कुटुंबीची तुम्ही भेट केली के अतिशय अमानवीय आणि राक्षसीय पद्धतीने वैष्णवीला मारलंय त्यांनी तिची हत्या केलेली आहे आणि त्यामुळे या हरामखोरांना मरेस्तोवर फाशी व्हावी हीच सगळ्यांची इच्छा आहे देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी त्या ठिकाणी ज्या ऍक्शन्स घेतल्या त्या तुम्ही सगळ्यांनी बघितलेल्या आहेत मी पहिल्या दिवसापासून सांगत होते कोणीही असो कितीही मोठा असो कुणाच्या ताटात जेवणारा असो पण त्याला सोडलं जाणार नाही आज या प्रकरणामध्ये वैष्णवीला मारणारे तिचा सासू सासरा धीर नणन हे सगळेच्या सगळ्या आतमध्ये त्यांना या दिवसांमध्ये फरार झाले होते ज्यांनी ज्यांनी त्यांना आसरा द्यायचं काम केलं त्यांनासुद्धा आतमध्ये घेतलेलं आहे एक माणूस फरार आहे तो सुद्धा लवकर पकडला जाईल मला तर वाटतं की आणखीन चौकशी चालू आहे पोलिसांच्या याच्यामध्ये जितके काही धागे दोरे पोलिसांना सापडत आहेत त्याच्यावरती कार्यवाही होईल कुणालाही सोडलं जाणार नाही मला तर अगदी असं म्हणायचं आहे की असा असं शिक्षा आणि अशी फाशी की कुणाचं धाडच झालं नाही पाहिजे घरच्या लेकी बाळींवरती सुनांवरती बोट लावायचं आणि त्यांना मारायचं ज्या पद्धतीने म्हणजे तिला मारलं गेलं आहे अमानुषपणे मारलं गेलं आहे आज ज्यांचं लेकरू गेलं आहे त्यांच्या डोळ्यातलं पाणी खळत नाही आहे आपण काय करू शकतो एक कार्यकर्ता म्हणून एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे सगळी ताकद कसपटे परिवाराच्या सोबत आहे आणि त्यानंतर जे जे काही करता येईल ते निश्चितपणे त्या ठिकाणी केलं जाईल पोलीस अतिशय राईट ट्रॅकवरती आहेत यामध्ये अजून चौकशा अजून याच्यामधले जे कल्प्रिट्स आहेत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी शासन होणार पी एम रिपोर्ट समोर आले त्याच्यात एक धक्कादायक माहिती आली की जेव्हा वैष्णवीचं निधन झालं त्याच्या चोवीस तासाआधी तिला मारण झाली होती जव... मी तेच म्हटलं मी की इतकी अमानुषपणे मारलं इतकं राक्षसीपणे मारलंय की विश्वास बसत नाहीये की या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा पोरींना इतक्या वाईट पद्धतीने मारलं गेलंय जनावरांना सुद्धा कोणी मारत नाही हो असं तिच्या नऊ महिन्याचं लेकरू त्याच्यातही या हरामखोरांचा जीव अडकला नाही मला म्हणजे यांना यांना बोलू तितके शब्द कमी आहेत आणि म्हणूनच जास्तीत जास्त शिक्षा ही त्या ठिकाणी त्यांना देण्यात येईल आत्ताच वैष्णवीच्या आई बाबा काका यांनी एक इच्छा सांगितली की त्यांना राजेश केवाडिया हे त्या ठिकाणी वकील म्हणून हवेत आणि निश्चितपणे देवेंद्रजी त्याच्यावरती ॲक्शन घेतील आणि त्या ठिकाणी केवाडिया जे आहेत त्यांना ही केससुद्धा सुपूर्द करतील त्याचबरोबरीने त्यांच्या मनातली जी भीती आहे की या केसमध्ये लता हगवणे जी वैष्णवीची सासू होती तिचा सख्खा भाऊ हे पोलीस दलामध्ये आईजी आहेत आणि ते आजही त्यांना मदत करत आहेत असा त्यांचा त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे मला निश्चितपणे इथंही सांगायचं आहे कुणीही असेल तरी देवेंद्रजींच्या राज्यात महायुतीच्या सरकारमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही त्या आयजी सुपेंचा कुठेही जराही कशाही पद्धतीत हसते परहसते डायरेक्टली इनडायरेक्टली कुठूनही अशा पद्धतीने आरोपींना मदत करण्याची भूमिका दिसली तर तात्काळ त्यांच्यावरती देवेंद्रजी कारवाई करतील हा मला विश्वास आहे आणि त्यामुळे या केसमधले जितकेही आरोपी असतील अजून तर चौकशा चालू आहे त्या जगतापची पण चौकशी चालू आहे मयुरी जगताप त्यावेळेला पोलीस कोण होते का नाही दखल घेतली गेली कोणी दबाव टाकला होता कुणाच्या दबावामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टींची छानबीन होईल आणि काय अगदी काही दिवसातच सगळं जे सत्य आहे ते आपल्या समोर येईल महिला आयोगावर आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता रुपाली साकणकरांच्या राजीनाम्याची मागणी होती कुठेतरी नीट काम नाही करत आहे असा आरोप आहे बघा मला असं म्हणायचंय या ठिकाणी की मयुरी जगताप फक्त महिला आयोगाकडे नव्हती गेली ती भरोसा सेलमध्ये पण गेली होती ती पोलीस स्टेशनला पण गेली होती म्हणून मला असं वाटतं की ज्या ज्या एजन्सीज असतील त्या सगळ्या एजन्सीचा तपास व्हायला पाहिजे चौकशी व्हायला पाहिजे आपण महिला पोलीस त्या ठिकाणी आणल्यात भरोसा असेल नावच भरोसा असेल का भरोसा दिला गेला नाही बाबा कोण पोलीस अधिकारी होत्या कुठल्या महिला पोलीस अधिकारी होत्या त्यामुळे एकालाच टार्गेट करून जमणार नाही या ज्या सगळ्या एजन्सीज आहेत ज्यांचं एकत्रित काम होतं त्या सगळ्यांनी काय केलंय याची चौकशी व्हायला पाहिजे आणि आमची मागणी तशीच आहे की त्यावेळेचे कोण पोलीस आहेत आता असतील नसतील ट्रान्सफर झाले असतील शोधून काढा भरोसा सेलला कुठल्या महिला पोलीस अधिकारी होत्या शोधून काढा कुणाच्या सांगण्यावरनं त्यांनी या केसकडे दुर्लक्ष केलं शोधून काढा आणि हे सगळं जे मी तुम्हाला आता प्रश्न विचारतेय त्या प्रश्नांवरती पोलिसांचं काम चालू आहे आणि निश्चितपणे जे सत्य आहे ते समोर येईल थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका